तुपात तळलं, साखरेत घोळलं तरीही कारलं कडू ते कडूच. अहो पण कारलं शरीरासाठी किती गोड आहे माहिती आहे का? कारल्याचे गुणधर्म तुम्हाला माहितीच असतील. कारले रक्त शुद्ध करण्यास, वजन कमी करण्यास किंवा रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते. कारल्याचे असे भरपूर गुणधर्म आहेत आणि शरीरासाठी कारलं किती आरोग्यदायी आहे तुम्हाला माहितीच असेल. कारलं पाहताच नाक तोंड मुरडणारे देखील या पद्धतीने कारलं केलात तर आवडीने खातील. आज तुम्हाला Mahalaxmi Kitchenमध्ये कारल्याची नवीन रेसिपी पाहायला भेटेल. हे कारलं कडू तर आहेच, पण शरीरासाठी किती गोड आहे तुम्हाला माहिती आहे का? काही जण तर कडू म्हटलं की अजिबात कारल्याला स्पर्शही करायला मागत नाहीत. पण जर तुम्ही योग्य पद्धतीने कारल्याची भाजी करून खाल्लात ना तर कारल्याच्या प्रेमातच पडाल. तर मंडळी, आज आपण ना कारल्याचा ठेचा बनवायचा आहे, म्हणजेच कोल्हापुरी भाषेत कारल्याचा खरडा. कोल्हापूरमध्ये प्रत्येक घरी आवर्जून ताटामध्ये असणारा पदार्थ म्हणजे ठेचा, म्हणजेच कोल्हापुरी भाषेत खरडा. अगदी रोजच्या जेवणात मिरचीचा कोणता तरी प्रकार असतो म्हणजे असतोच. अगदी फ्राय केलेली म्हणजेच तळलेली मिरची, मिरचीचे लोणचे किंवा भाकरी झाल्यानंतर त्याच बिडाच्या तव्यामध्ये परतून घेतलेली मिरची आणि लसणाचा ठेचा, गरमागरम ज्वारीची भाकरी, ठेचा आणि दही एक नंबर कॉम्बिनेशन आहे, जणू काय स्वर्गसुखच. जर तुम्ही कोल्हापूर निवासी असाल तर तुम्हाला माहितीच असेल. तर आज आपण ठेचाच बनवायचा आहे, तोही कारल्याचा म्हणजेच खरडा. आता हा खरडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो कारली स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेले आहेत पातळ स्लाइसमध्ये. कारलं आपल्याला पातळच असे मस्त स्लाइस करून घ्यायचे आहे. कारल्याचा कडूपणा घालवण्यासाठी अगदी रात्रभर किंवा एक दोन तास असं मिठात ठेवलं जातं. अगदी त्या कारल्याचे पूर्ण सत्व निघून जातात. मग शरीरासाठी काय फायदा होईल सांगा तुम्ही बरं. असं न करता जर तुम्हाला कारलं जास्तच कडू असं वाटत असेल तर काय करायचं माहिती आहे का? याचा कडूपणा थोडासा घालवण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटं फक्त आपल्याला कारलं मिठात मुरवून घ्यायचं आहे. कारलं करायच्या आधी ही प्रोसेस करायची आहे. फक्त पंधरा ते वीस मिनिटं कारलं मिठात मुरवायचं आणि थोडंसं पाणी सुटतं ते आपल्याला पिळून घ्यायचं आहे. बाकी पाण्यामध्ये धुवून वगैरे कारलं घ्यायचं नाही. थोडासा कडूपणा कमी होईल पण त्यातले सत्व जाणार नाही. दोन ते तीन तास असं मु-, मिठात मुरल्यामुळे कारल्याचं पूर्ण सत्व गेल्यावर मग कारल्याचा काहीच फायदा होत नाही शरीरासाठी. निरोगी आरोग्यासाठी आपल्याला कारलं शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच माझा एक सांगण्याचा प्रयत्न, मी ही सेम पद्धतीने अशीच करते, पण कारल्याचा पूर्णपणे कडूपणा निघून जातो आणि छान अशी कारल्याला चव येते ही प्रोसेस केल्याने. कारलं बनवण्याच्या आधी फक्त पंधरा मिनिटं आपल्याला कारलं मिठात मुरवत ठेवायचं आहे. छान मुरलं की जरा कडूपणा कमी होतो. कारल्याच्या पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्यात, म्हणजे छान अशा परतल्या जातात पटकन. इथे अर्धा किलो कारल्याचा मी ठेचा बनवत आहे, त्यामुळे मोठी कढई घेतली आहे. जर कमी क्वांटिटीमध्ये करत असाल म्हणजे पाव किलो किंवा दोन तीन कारल्याची करत असाल तर तुम्ही तव्यातही करू शकता ही प्रोसेस. छान असं पसरून ना असं खरपूस कारले होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथं कढईमध्ये चार पळी तेल घातलेलं आहे आणि कारलं असं पसरून ठेवलं होतं. आणि खूप संयम ठेवून हे करायचं आहे बरं का.
आणि या पद्धतीने केला तर कारला अजिबात कडू लागणार. तेला मिठात ना छान कारली परतली की त्यातला कडूपणा नाहीसा होतो बघा. त्यामुळे ना एक पाच ते दहा मिनिटं कारली अशीच मी जो जोपर्यंत कारल्याची क्वांटिटी ही कमी होत नाही तोपर्यंत परतत राहणार. ही पूर्ण प्रोसेस मंद आचेवर केलेली आहे. ही कारली तेलामध्ये छान अशी फ्राय व्हायला पाहिजेत आणि कारल्याला जो ओलसरपणा आहे तो कमी होऊन छान तेल सुटायला पाहिजेत. तर यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळदही घालून छान असं परतून घेतलं. आता ठेचा करणार म्हटल्यावर लसूण तर आलंच ना, लसूण भरपूर घालायचं आहे यामध्ये. तरी देखील दोन गड्डे म्हणजे पंधरा ते वीस पाकळ्या मी ते घातलेले आहेत. म्हणजे कसं कारल्यासोबतच लसूणही छान परतला जातो. जर तुम्हाला इथे वेळ जात असेल तर काय करायचं माहिती आहे का, डायरेक्ट तुम्ही भरपूर तेलात अशी कारली फ्राय करून घेऊ शकता. म्हणजे मंद आचेवर कारली छान अशी तळून घ्यायची आहेत, खरपूस अशी तळून घ्यायची. आधी पंधरा मिनिटं मीठ आणि हळद लावून ठेवायचं, गच्च पिळून मग तेलात तळून घ्यायचे. कारल्याला छान तेल सुटू लागलं आहे, अगदी सुके झाले आहेत कारला आणि क्वांटिटी बघा किती कमी झाली आहे. आता हे कढईमधून एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. कारली मस्त खरपूस खमंग झाले आहेत, बघू शकता तुम्ही. हे असंच खायला ही खूप छान लागतं भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला. माझ्या घरी सर्वांना कारली खूप आवडतात. कुरकुरीत तेला मिठातले मस्त अशी कारली चवीला खूप छान लागतात, अजिबात कडू लागत नाही. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा तुम्हीही. तेला मिठात जेवढं खमंग कारलं तुम्ही परताल ना तेवढा त्याचा कडूपणाही कमी होतो आणि कारलं चवीलाही खूप छान लागतं. तुम्हालाही कारलं आवडतं का किंवा तुम्ही कारल्याची भाजी कशी करता मला नक्की कमेंट करून सांगा. कारलं परतून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडं तेल टाकलं. तेलामध्ये ना शेंगदाणे टाकलेले आहेत मूठभर आणि खरपूस असे शेंगदाणेही परतून घेतले. त्यानंतर इथे मी मिरच्या टाकलेल्या आहेत. या मिरच्या काय जास्त तिखट नाही आहेत, मीडियम अशा तिखटमध्ये आहेत. या दहा पंधरा मिरच्या अशा मोडून टाकलेल्या आहेत. मिरचीला डाग पडेपर्यंत मिरची छान तेलामध्ये फ्राय करून घेतली. मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मगाशी आपण ठेवलेल्या कारल्याच्या ताटामध्येच ही मिरची आणि शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. आता ही सगळी ताटामधली जिन्नस ना आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. असंच गरम गरम आपल्याला मिक्सरमध्ये ना वाटून घ्यायचं नाहीये. हे तुम्ही पाटा वरवंट्यावरही बारीक करू शकता किंवा मिक्सरमध्येही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. अगदी पाच मिनिटांनी थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. मिक्सरला हे बारीक करत असताना एवढं लक्षात ठेवा, ऑन आणि ऑफ मोडवरच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे ओबडधोबड छान असं होतं, जास्त बारीक होत नाही. आणि गरम गरम जर करायला गेलात ना पूर्ण ह्याचा लगदा होईल, म्हणजे असं पाणी सुटेल त्याला. म्हणून ना थंड झाल्यानंतरच ऑफ आणि ऑन मोडवरच आपल्याला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही कधी या पद्धतीने कारल्याचा ठेचा बनवला आहे का? ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हे नक्की कमेंट करून सांगा.
त्याचबरोबर नसाल बनवला तर नक्की बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. बघा या पद्धतीने छान असा बारीक करून घेतला आहे ठेचा. आता याच्या पुढे काय करायचं आहे माहिती आहे का, जे आपण कारलं वगैरे परतून घेतलं ना त्याच कढईमध्ये अगदी चार पळी तेल घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित असा खरडा केलात ना, दहा ते पंधरा दिवस खरडा असाच फ्रीज बाहेर ठेवून खाऊ शकता. हा छान चवीचा कारल्याचा खरडा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये मी दोन बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत. कांदा मात्र आपल्याला इथे भरपूर टाकायचा आहे. कांद्याने खूप छान चव येते आणि कडूपणाही थोडाफार कारल्याचा कमी होण्यास मदत होते. कांद्याचा रंग बदलेपर्यंत मस्त असा खरपूस म्हणजे सोनेरी कलरवर येईपर्यंत कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. आपण केलेला जो कारल्याचा ठेचा आहे ना तो यामध्ये टाकायचा आहे आता. आणि परत एकदा मंद आचेवर हा कारल्याचा ठेचा आपल्याला खरपूस असा परतून घ्यायचा आहे. कारल्याचा ओलसरपणा कच्चापणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं परत तेलामध्ये खमंग असं परतून घेतलं ना पूर्ण कारल्याचा कच्चा वास आणि त्याचा कडूपणा कमी होण्यास मदत होते. अगदी पाच मिनिटं असं परतून घेतलं, छान तेल सुटू लागलं आहे, बघू शकता तुम्ही आता. त्यावेळेला परत एकदा मी चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये एक चमचाभर आमचूर पावडर घातलेले आहे. आमचूर पावडर घातल्यावर मस्त अशी चमचमीत चव येते. अगदी दोन ते तीन दिवसासाठी करत असाल तर तुम्ही लिंबू पिळू शकता, पण जास्त दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही त्या आमचूर पावडरचा वापर करू शकता. मस्त असा चमचमीत झणझणीत कारल्याचा अप्रतिम चवीचा ठेचा आपला तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करा. चला तर मग आतासाठी बाय, धन्यवाद.